तर बघा इकडे येऊन ऋषीने सामान बाहेर काढले. ऋषी सामान दाखव.
ए नाच रे मोरा वनात रे मोरा.
इकडे मोर आलेले अचानक पळत पळत. तर हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या रोहित साळवे या चॅनलवरती. सर्वांना गुड मॉर्निंग. तेव्हा सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही इकडं पनवेल हायवेला आहे आमच्या बिल्डिंगच्या मागे. तर ऋषी पण आहे आपल्यासोबत. तर आम्ही इथून चाललोय आता डोंगरा डोंगरावरती फिरायला. तर दाखवू आम्ही पण डोंगरावरती जाऊन आम्ही काय करायला चाललोय काय नाही. तर खूप मजा येणार तुम्हाला. आणि हे बघा सकाळ सकाळी
येतो ना चार कापायला चालल्या तिकडं
मस्त थंड थंड वाटतंय सकाळ सकाळी.
कुठं
सूर्य बघा किती मस्त दिसतोय. गेला आता बिल्डिंगच्या मागे. तर हे बघा आम्ही कुठे येऊन पोचलेलो आहे आता डोंगराच्या आतमध्ये. अजून तर खूप खूप आतमध्ये जायचंय आम्हाला. आणि हा डोंगर बघा खोदून खोदून कसा केलेला आहे. काही दिवसात तो पण गायब होऊन जाणार आहे.
कोयले की खान इधर सोना निकलता है.
जरा ऋषी बघा कुठे घेऊन आला एवढ्या सकाळ सकाळी डोंगरांमध्ये. तो बघा पूर्ण चिखलच आहे इथं. रस्ता बघा इकडं मागं पूर्ण हे मशीन वगैरे ठेवलेत. इथं मी आता डोंगरांच्या आतमध्ये आलेलो इकडं.
तर हे बघा, आता आम्ही इकडे आलेलो आहेत. बघा आता इकडनं खाली कुठं जायचंय. तर स्लीपर घातली मी, स्लीपर घातली.
हातामध्ये नाही तर करशील माझ्यासारखं काम.
असं पण आहे
ट्रॅक घालायला पाहिजे तर बोलते तिथं चाललंय जंगलात.
का? रस्ता बंद.
हे कुठून उतार
तर हे बघा, इकडे येऊन ऋषीने सामान बाहेर काढले. ऋषी सामान दाखव.
काय चालू
म्हणजे कापत राहायचं इथं.
घुसले बघ, घुसतात नाही. चड्डी घातली की हेच प्रॉब्लेम.
तर हे बघा, आम्ही आता इथं चार कापायला आलेलो आहे बैलांसाठी. आणि इकडे बघा कोण भेटला, हा स्वराज.
ओ वाव वाव, हे नुसतं काढेल तिथं. वरचा वरचा घे ना, म्हणून तर मी इकडे तिकडे कापतो. बारीक बारीक घे.
हे बघा स्वराज आता भारा घेऊन येतो तिकडनं, सगळ्यांकडचे जमा करत करत येतोय घेऊन. तिथे ठेवल बांधल.
त्याला बांधायला.
तो बालाजी मोरे बघा तिकडे एकदम स्लो काम करतोय. एवढ्या वेळचं कोणी मिस तर कापलेत मग, एवढ्या वेळचे मीच कापले तिथं. या स्वराजला कधीची मीच मदत करत होतो इकडं आणून ठेवायला ना स्वराज.
हो हो सर हो.
ते बघ बघितला
पुढच्या वर्षी दौरा करू.
तेव्हा तिकडं किती मोठी मोठी होती गवत, पुरे कापले, पुरं साफ करून टाकलं.
ती घेतली सगळी.
आता खूप ऊन लागायला लागलं, गरम होतं आता खूप. स्वराज तो इडलीवाला आलाय बघ,
कळलं का इथले?
फ्राय केलेत.
ए नाच रे मोरा वनात रे मोरा.
इकडे मोर आलेले अचानक पळत पळत.
बाजा हा भारा तुलाच घ्यायचा.
किरण पार वैतागलाय. तर बघ आता मी इकडनं सगळं पॅक वगैरे करून निघलेलो आहे. चालेल एक एक भारी घेऊन.
दे ना वरती.
हे पिशवी कुठे यायची ऋषा?
मी मागं जाईल डायरेक्ट.
ओ my God, इधर कसं आहे सामान?
ऋषा ये ना वरती, मागं जायला लागतो मागं तरी.
स्वराज हायकर
हाय ते बाय टाइमपास करतात. ऋषा ये.
आता कसा गेला?
आता कसा बरोबर आला का लय?
मग
मारू दे आता.
<laughs>
आला व्हिडिओ बोलला की कसा का उचलतात रे?
मग
नाही जाणार भाऊजी.
ऋषा पडशील आपण. तर आता खूप आम्ही थकलेले आहेत, सकाळचे नऊ वाजलेले आहेत, सात वाजता आलो होतो इकडं. आता बघा हे आपल्या बालाजीची टेम्पो याच्यामध्ये टाकतात सगळं. आणि बघा दोन्ही पण गाडी इकडे उभ्या आहेत. मस्त सकाळ सकाळी जरा कसं फ्रेश वाटलं उठून इकडं आलो तर. हे तसं दररोज येतात, पण आपण कसं संडे होता मग त्याच्यामुळे जाऊ बोललो. आता हे दोन्ही गाड्या काढून तिकडे बाहेर लावू, लगेच ती गाडी बाहेर येईल. तर हे बघा तिकडनं आता आम्ही निघलेलो आहेत. हे बघा टेम्पोमध्ये पूर्ण लोड केलेले आहे आता,
माल पुरा भरलेला आहे.
माल पुरा भर दिया है गाडी में. आता आम्ही चाललो इकडनं घरी, इकडनं परत आता कामाला जायचे आपल्याला, त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर चाललोय.
युवल माल आहे.
आणि इकडे आतमध्ये बालाजी,
काय
ही आपल्या बालाजी टेम्पो. पूर्ण सकाळ सकाळी मस्त थंडी वाजत होती, कवळ पण होता, आता एकदम कडक ऊन आले, गरम होतं नुसतं,
घामाघूम झालं.
पूर्ण घामाघूम. ऋषीचा अवतार बघा कसा झालाय, तुम्ही बघू शकता. खूप मेहनत केली हे बघा, आई शपथ.
मी पाणी बा असं जसं काय आंघोळ करून आलो डोक पाणी टपाटप घालतोय नुसतं डोक्यात.
मग तेच तर
बरं ना वाटतं आपल्याच फोटो
नाही. चिखलची फॅक्टरी आलेली बघा इकडं, हे बघा चिखलची फॅक्टरी, कॅडबरी.
सिमेंट ठीक आहे.
हे बघा इकडं पण डोंगर चालू आहे काढणं. हे बघा नुसते जेसीबी वगैरे, हे बघा डायरेक्ट डोंगर तोडतात अख्खा,
काय नाही
नुसता पैसा, काय दिसणारच नाही आता इथे डोंगर पण. एवढं मस्त भारी आहे बदलापूर मध्ये डोंगर वगैरे. सकाळ सकाळी मस्त एक नंबर वाटलं असं व्ह्यू वगैरे बघून एकदम कसं फ्रेश वाटलं माणसाला. हो पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी आजूबाजूला.
पावर बैलांकडे जायचं मातीत ना झालं
इकडं खूप मुश्किल झालेली आहे आम्हाला खाली जायला, कारण की आमच्या गाडीला मागचा ब्रेकच नाही, पुढच्या ब्रेकवर चाललोत फक्त आम्ही. आणि हे बघा पूर्ण उतरण आहे, पूर्ण एकदम हळूहळू बघा तीन चारच्या स्पीडला.
आता तात फुटले असते
आता थोडीशी घसरली म्हणून मी जरा कॅमेरा चालू केला, म्हणलं तुम्हाला दाखवा पडल्यावर. आता सोड, आता सोड, जाईल बरोबर.
पण आलू जाऊ का तरी पण कशाला एवढं.
वाचलो खूप पडता पडता. ऋषीने कंट्रोल केलं लगेच पायावरती. तर आता आम्ही तिकडनं निघून इकडं बेड्यावरती आलेलो आहे. आता बेड्यावरती चाललोच आहे आम्ही, कारण की आता चार वगैरे पण कापताना वगैरे दाखवलं बैलांना टाकायला. आता कसे आमचे बैल पण दाखवलेले चांगले ना, तुम्ही पण मस्त बैल वगैरे बघा आमचे.
आमचे बैल बघा रेसिंगचे.
तसं पण आज शर्यतीत आहे, तो बालाही जाणार आहे शर्यतीला. आता आम्ही इथं आलेलो आहेत बेड्यावरती. आणि हा स्वराज बघा तिकडनं येतोय. आणि बघा आतमधीला बैल, हे बघा लक्ष. बारक्याचं नाव काय रे?
हॅलो
हा धनुष्यबाण.
वासूर शाहीन
बघा बकासूर आणि शाईन तिकडे माणिकला तिकडे बांधतायत.
माणिक.
स्वराज हा तो. तर बघा कसं आहे आमचं इथं बेडा. तर आता आम्ही ते इकडनं चाललेलो आहे घरी.
हे स्वराज जातो
तेच तुम्हाला फक्त बेडा दाखवायसाठी आलो होतो.
हा
ए स्वराज येतो रे, अरे कामाला जायचे. चल. तू थांबथांबच करत. चला आता इकडनं निघलेलो आहेत. आणि तुम्हाला इथपर्यंत आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता तर पण कमेंट तर करत जा, कसा वाटला कसा नाही,
फीडबॅक द्या.
फीडबॅक द्या, काहीतरी सांगा तुम्हाला काय चांगलं वाटलं काय वाईट वाटलं, कसं आम्ही त्याच्यामध्ये अजून इम्प्रुव्हमेंट करू ना. तर चला बाय बाय.